नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. हक्काचा मोबदला मिळावा यासाठी 158 कुटुंब घेणार जलसमाधी. पत्रकार परिषदेत सरपंच सुवर्णसिंग गिरासे यांची माहिती. केंद्र व राज्य सरकारच्या विध्वंसक धोरणाविरोधात धुळ्यात कामगार कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप. Dhule वन भवन इमारतीचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते लोकार्पण. धुळ्यात सरकारी कर्मचाऱ्यांनी केले तीव्र निदर्शने. शहादा ते द्वारका पायदिंडी राजकोटमधील छोटीला गावापासून पुढे मार्गस्थ. शिवजयंतीनिमित्त शिवप्रेमींची वस्तू खरेदीसाठी धुळ्यातील राजू भावसार फेटेवाले यांच्या दुकानाकडे धाव. हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त धुळ्यातील प्रमोद नगरात विविध सामाजिक उपक्रम साजरे. प्रख्यात भागवताचार्य श्री खगेंद्रजी महाराज यांची छोटीला गावी कथा संपन्न. रामचंद्र केशव चितळे माध्यमिक विद्यालय देवपूर Dhule ते वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हक्काचा मोबदला मिळावा यासाठी गेल्या 20 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करतोय. त्यात एकीकडे भूसंपादनाची कार्यवाही करायची आणि दुसरीकडे आमच्या जमिनी अतिक्रमित ठरवायच्या. शासनाच्या या गोड बंगाल प्रकाराला आम्ही कंटाळलोय. त्यामुळे येत्या 21 तारखेला 158 कुटुंब वाडी धरणात जलसमाधी घेऊ, असा इशारा वाडी तालुका शिंदखेडा गावाचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णसिंग गिरासे यांच्यासह ग्रामस्थांनी दिलाय. Dhule शहरातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आज सकाळी 11 वाजता वाडी गावाचे लोकनियुक्त सरपंच सुवर्णसिंग कोमलसिंग गिरासे, ललित गिरासे, मोहनसिंग गिरासे, दिलीप बेडसे, सुनील बिल यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली व्यथा मांडली. लोकनियुक्त सरपंच सुवर्णसिंग गिरासे म्हणाले की वाडी तालुका शिंदखेडा येथील गावठाण जागेतील गट नंबर 165 व 166 मधील 8163 चौरस मीटर, 3309 चौरस मीटर असे एकूण 5172 चौरस मीटर क्षेत्र वाडी धरण क्षेत्रात बुडीत म्हणून गेले होते. शासनाने वाडी धरणासाठी भूसंपादन प्रक्रिया या दोघा गट नंबरसाठी सुरू केली होती. भूसंपादन प्रस्तावासाठी शासन फी देखील भरली होती. 2003-2005 या कालावधीत भूसंपादनाची कार्यवाही सुरू होती. त्यानंतर मात्र अचानकपणे सरकारी कारभाराला सुरुवात झाली. भूसंपादन करत असलेली जमीन अतिक्रमित ठरवली. या दोन्ही गट नंबरवरील 158 कुटुंबांना केवळ सानुग्रह अनुदान देऊन वाऱ्यावर सोडण्यात आले. वाडी गावाचे गेल्या 70 वर्षापासून रहिवास असलेले 158 कुटुंब मोबदला आणि प्रकल्पग्रस्ताच्या सुविधांपासून शासनाच्या अतिक्रमण ठरवण्याच्या निर्णयामुळे वंचित ठरले. 20 वर्षापासून लढा सुरू आहे. शासनाने झोपेचे सोंग घेतले आहे. शासनाने दिलेली उत्तरे मजेशीर आणि गमतीदार आणि तेवढीच संताप आणणारी आहे. एकीकडे अतिक्रमित ठरवायचे आणि दुसरीकडे गावठाण म्हणून मान्य करायचे. जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रानुसार 12 जुलै 2002 रोजी हे दोन्ही गट नंबर गावठाणकडे वर्ग झाले असताना दिनांक 10 फेब्रुवारी 2003 रोजी झालेल्या संयुक्त मोजणीपत्रात सदर गटावरील मालमत्ता ह्या अतिक्रमित कशा झाल्या? जिल्हाधिकारी म्हणून त्यांच्या पत्रात दिलेल्या अटीनुसार सदर जमिनीवरील घरांची नियमाप्रमाणे अनुज्ञेय होत असलेली नुकसान भरपाई संबंधित यंत्रणेने अदा करावी असे म्हटले आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश धुडकावून लावत सदर मालमत्ता केवळ सानुग्रह अनुदान दिले. महाराष्ट्र शासनाच्या धरणग्रस्त जनतेच्या हितासाठी असलेल्या पुनर्वसन धोरणाला धाब्यावर बसवून मनमानी काही अधिकाऱ्यांनी केली आहे. शासनाने आता आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. वाडी गावातील धरणबाधित पीडित कुटुंबाला त्वरित न्याय मिळावा या मागणीसाठी दिनांक 21 फेब्रुवारी रोजी आम्ही 158 कुटुंब व कुटुंब प्रमुख वाडी धरणाच्या जलाशयात समाधी घेणार आहोत. शासनाने आमच्या मुलांची व कुटुंबाची भरणपोषणाची व नोकरीची जबाबदारी घ्यावी असे सरपंच गिरासे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
क्रमांक 2 आहे. या मुद्दा क्रमांक 2 मध्ये शासन म्हणतं की संबंधित मुद्दा क्रमांक 2 मध्ये संबंधित अधिकारी म्हणतात की मालमत्ताच्या संयुक्त मोजणीमध्ये काही मालमत्ता या अतिक्रमित मालमत्ता असल्याबाबत निदर्शनास आले. हे संयुक्त मोजणी पत्र झालेलं आहे 2005 मध्ये. 2002 मध्ये जर कधी त्याच्यानंतर तेच पुढे म्हणतं की ग्रामपंचायत मौजे वाडी यांनी ग्रामसभा घेऊन दिनांक 2/8/2001 अन्वये गट नंबर 165-66 मधील अतिक्रमित झालेले क्षेत्र गावठाणकडे वर्ग करण्याबाबत संमती दिल्यानुसार तहसीलदार उपविभागीय अधिकारी शिरपूर बाग शिरपूर यांनी चौकशी करून प्रस्तुत क्षेत्र गावठाणकडे वर्ग करण्याची शिफारसीनुसार माननीय जिल्हाधिकारी Dhule यांच्या मार्फत गट क्रमांक 165 आणि गट क्रमांक 166 मधील अनुक्रमे 8163 आणि 3309 चौरस मीटर क्षेत्र हे पत्र क्रमांक कक्ष 2 गावठाण कावी 467 दिनांक 12/7/2002 रोजी हे क्षेत्र गावठाणकडे वर्ग करण्याचा आदेश देत आहेत. एकीकडे अतिक्रमित म्हणतं, एकीकडे गावठाणकडे वर्ग म्हणतं. अशा संभ्रम निर्माण करणारं उत्तर देऊन परत परत गोलगोल फिरवून आम्हाला 20 वर्षापासून या लोकांनी आम्हाला ताटकळीत ठेवलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सगळे लोक या प्रशासनाच्या भूमिकेला आणि त्यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून गावकऱ्यांनी आता 21 तारखेला 21 फेब्रुवारीच्या दिवशी सगळे 158 कुटुंब हे कुटुंबासह मुलं बाळ बायका पोरा यांच्यासह ज्या वाडी धरणामुळे शिंदखेडा तालुक्याचं कल्याण व्हावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला होता, आम्ही त्याग केला, आम्ही बलिदान केला आहे. त्या जलाशयामध्ये सगळे लोक जे आहेत हे जलसमाधी घेण्याच्या मानसिकतेत आहेत. आणि अशा प्रकारचे निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि कार्यकारी अभियंत्याला, भूसंपादन अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, सगळ्या संबंधित यंत्रणेला आम्ही अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. आणि 21 तारखेला आम्ही सगळे सहकुटुंब हे वाडी धरणाच्या जलाशयामध्ये जलसमाधी घेणार आहोत. अशा प्रकारचा निर्धार आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी केलेला आहे.
केंद्र व राज्य सरकारच्या विध्वंसक धोरणाविरोधात आज कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीने देशव्यापी संप पुकारलाय. त्या जिल्ह्यातून देखील पाठिंबा देण्यात आला आहे. Dhule शहरातील संतोषी माता चौकातून मोर्चा काढून पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी केंद्र व राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. सकाळी 11:30 वाजता संतोषी माता चौकातील कामगार कल्याण भवन येथे कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी व कामगार, शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य नागरिक एकत्र जमले. येथून शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढण्यात आला. शहीद स्मारक, जुने सिव्हिल हॉस्पिटल समोरून क्यूमाइन क्लब येथे मोर्चाचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर मागण्यांचे निवेदन शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. मोर्चात Comrade LR Rao, comrade Deepak Sonawane, comrade Popatrao Chaudhari, comrade Hiralal Sape, comrade Vasantrao Patil, Ashok Chaudhari, Sudhir Poddar, comrade Yogesh Mali, Irfan Maniyar, Shakeel Nabi, comrade Suresh More, comrade Kailas Sonawane, comrade Rohidas Pawar व विविध क्षेत्रातील संघटना प्रतिनिधी सहभागी झाले होते.
देशात व राज्यात बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शिक्षणाचा खर्च वाढल्याने सरकारी शाळा बंद केल्या जात असल्याने सामान्य व गरीब जनतेला शिक्षण घेणं अशक्य होत आहे. सरकारच्या धोरणांमुळे बेरोजगार युवकांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. महिला सुरक्षा, आरोग्य व सुरक्षिततेचे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. केंद्र सरकारच्या कामगार कर्मचारी विरोधी धोरणाबाबत जनतेच्या मनात असलेला असंतोष हा केंद्रातील भाजपप्रणीत सरकार बगल देऊन कामगार व शेतकरी यांच्या जाती धर्माच्या मुद्द्यात विभागणी करून सामान्य जनतेचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत आहे, याचा यावेळी तीव्र निषेध करण्यात आला.
कामगार शेतकरी विरोधी 3 काळे कायदे मागे घेतले. त्यावेळेस सांगितलं की बा शेतकऱ्याच्या मालाला आम्ही MPSCचा कायदा लागू करू. एक वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला हमी भावाचा कायदा लागू झालेला नाही. आणि पुन्हा या वर्षी शेतकऱ्याने आंदोलनाचं हत्यार उपसलं, परंतु दिल्लीची सीमा ही एखाद्या भारत चीन किंवा भारत पाकिस्तान सारखी या दिल्लीची सीमा केली गेलेली आहे. रस्त्यावर खेळ ठोकल्या गेलेले आहेत आणि म्हणून ज्या भारतीय संविधानाने या भारतातील नागरिकाला आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या न्याय मागण्यासाठी जे आंदोलन करण्याचा अधिकार दिला, त्या आंदोलनाला सुद्धा चिरडण्याचं काम हे भाजप प्रणित सरकार करत आहे. आणि आगामी काळामध्ये जर या सरकारने शेतकरी, कामगार, कष्टकरी, शेतमजूर यांच्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही, यांच्या न्याय मागण्या मंजूर केल्या नाही, तर आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या राज्य सरकारला सुद्धा इशारा देऊ इच्छितो की 2 महिन्यापूर्वी आशा आणि गट प्रवर्तक याचा जो संप झाला, या संप काळामध्ये सरकारने जाहीर केलं की आशा यांना 7,000 आणि गट प्रवर्तक यांना 10,000 रुपये देऊ. 2 महिन्याचा कालावधी झाला तरी आतापर्यंत अध्यादेश निघाला नाही. या आशा संपूर्ण मुंबईला मुख्यमंत्री यांच्या दारासमोर ठिय्या मांडून बसल्या आणि त्यांनी सांगितलं माझ्या दारासमोर नका, तर तुम्ही आझाद मैदानाला जा. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दारासमोर ठिय्या मांडून सुद्धा या सरकारला जाग येत नाही. हा सरकार कामगारांच्या बाबत सकारात्मक नाही. सहकारी उद्योगांचं खाजगीकरण करून मोठ्या प्रमाणामध्ये या देशातील कामगार हा बेरोजगार करण्याचा प्रयत्न सरकारने सुरू केलेला आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची एकजूट होऊन देशातील 10 केंद्रीय कामगार संघटनेने आज लाक्षणिक या सरकारला चेतावणी देण्यासाठी आज लाक्षणिक संप केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये सरकारी कर्मचारी असेल, निम सरकारी कर्मचारी असेल, शेतकरी असेल, यांनी इशारा चेतावणी दिलेली आहे. आणि जर आगामी काळामध्ये या सरकारने, राज्य सरकार असो किंवा केंद्रातलं दिल्ली सरकार असो, जर यांनी कामगार कष्टकऱ्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही तर आम्ही अधिक आंदोलन तीव्र करू.
वन विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांची गुणवत्ता वाढत असताना त्यांना कामासाठी असणंही तितकंच गरजेचं असतं.
त्यामुळे वन भवनाच्या रूपाने तयार झालेली Dhule वन विभागाची इमारत ही या अधिकारी कर्मचाऱ्यांना वनाची व्याप्ती वाढवण्यासाठी नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारी ठरेल, असे प्रतिपादन राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. धुळेतील वन विभागाच्या वन भवन या इमारतीचे लोकार्पण मंत्री श्री मुनगंटीवार यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे झाले, त्यावेळी ते बोलत होते. राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, प्रधान मुख्य वन संरक्षक वन बल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर, शोमिता विश्वास यावेळी ऑनलाईन उपस्थित होते. तर Dhule ते आमदार जयकुमार रावल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, वन संरक्षक प्रादेशिक Dhule वनवृत्त ऋषिकेश रंजन, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी, उपवन संरक्षक नितीन कुमार सिंग, उपवन संरक्षक नंदुरबार कृष्णा भवर, उपवन संरक्षक जळगाव श्री ए प्रवीण, उपवन संरक्षक लक्ष्मण पाटील, कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील, कार्यकारी अभियंता विद्युत सचिन पाटील, विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर आदींची उपस्थिती होती. यावेळी मंत्री श्री मुनगंटीवार म्हणाले की पर्यावरण रक्षणाची मोठी जबाबदारी वन विभागावर आहे. वन विभागाने मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड मोहीम राबवली, त्याला लोक चळवळीचे स्वरूप दिले. त्यामुळे राज्यात 2550 चौरस किलोमीटर इतके हिरवे आच्छादन आपण वाढवू शकलो. याशिवाय 104 चौरस किलोमीटर कांदळवन क्षेत्र आपण वाढविल्याचे त्यांनी सांगितले. काम करताना चांगल्या वातावरणाची गरज असते, त्यामुळे सर्व सुविधायुक्त कार्यालय आपण या ठिकाणी बांधले आहे. याच पद्धतीने राज्यात ठाणे, नाशिक, नांदेड, चंद्रपूर येथेही अशी कार्यालये निर्माण केली जातील. वन विभागासाठी आपण चांगले निर्णय घेतले आहेत. वन परिक्षेत्र अधिकारी यांच्यासाठी वाहने उपलब्ध करून दिली, त्यांच्यासाठी नवीन निवासस्थाने निर्माण करत आहोत. अधिकारी आणि कर्मचारी यांनी सरलता आणि सुलभता निर्माण करणारे वातावरण देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात असल्याची माहिती त्यांनी दिली.
राज्य तथा पालकमंत्री Dhule जिल्हा. माननीय श्री शैलेश टेंभुर्णीकर जी, प्रधान मुख्य वन संरक्षक वन प्रमुख महाराष्ट्र राज्य. माननीय श्री ऋषिकेश रंजन, मुख्य वन संरक्षक Dhule वनवृत्त. माननीय श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक Dhule. श्री शुभम गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Dhule. उपस्थित सर्व उप वन संरक्षक, विभागीय वन अधिकारी व इतर कर्मचारी वर्ग. बरेच दिवसापासून ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तो वन भवन प्रशासकीय इमारत Dhule इमारतीचा उद्घाटन सोहळा आज दिनांक 15/2/2024 रोजी संपन्न झालेला आहे. सदर उद्घाटन सोहळा माननीय नामदार श्री सुधीरजी मुनगंटीवार, मंत्री वने, सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे शुभ हस्ते माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन, मंत्री ग्राम विकास व पंचायती राज व पर्यटन, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री Dhule जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली संगणकीकृत प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलेले असून सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी घेतलेले अथक परिश्रमातून आज वनभवन Dhule इमारतीच्या बांधकाम पूर्ण झालेलं आहे.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर यांनी वेळेत वेळ काढून या मंगल सोहळ्यात त्यांचे अमूल्य वेळ दिला व सदर सोहळ्यात.
कंत्राटीकरण धोरणाशी संबंधित असलेला PFRDA कायदा रद्द करावा, नवीन शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करून कंत्राटी कामगार कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करावी या मागणीसाठी आज धुळ्यात सरकारी कर्मचाऱ्यांनी आज सकाळी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान एक तासाचा वॉकआउट करून केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात तीव्र निदर्शने केली. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, कोषाध्यक्ष सुधीर पोद्दार, उपाध्यक्ष सुरेश पाईकराव, कार्याध्यक्ष राजेंद्र माळी, ज्येष्ठ मार्गदर्शक SU Tayde आदी पदाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जुनी पेन्शन योजना लागू करावी, कोरोना काळातील 18 महिन्यांचा महागाई भत्ता अदा करावा आदी मागण्या यावेळेस करण्यात आल्या. शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिंडी मार्गस्थ होण्यास 13 दिवस झाले. त्यानिमित्ताने गावोगावी जात असलेल्या या दिंडीचं भाविकांकडून स्वागत होत आहे व भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांच्याकडून ज्या ज्या गावी दिंडी मार्गस्थ होते तेथे कथा सांगितली जात आहे. काल दिंडी राजकोट येथील छोटीला गावात मार्गस्थ झाली. या छोटीला गावात मंदिरात भेट देत दर्शनाचा लाभ भाविकांनी घेतला. समाजातील प्रत्येक घटकाला धार्मिकतेची गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रख्यात भागवताचार्य हरिभक्तपरायण श्री खगेंद्रजी महाराज हे दरवर्षी तीर्थयात्रा काढीत असतात. यातूनच कथा घेत माणसाच्या जीवनात भगवंताचं स्थान किती महत्त्वाचं असतं याविषयी ते मोलाचं मार्गदर्शन करतात. यावर्षी भाविकांना भगवान द्वारकाधीशाचं दर्शन घडावं यासाठी शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळा काढण्यात आला. या पायदिंडीत 42हून अधिक भाविक सहभागी झाले आहेत. दिंडीचं गावोगावी स्वागत होत आहे. या गावांमध्ये श्री खगेंद्रजी महाराज यांच्याकडून कथा देखील सांगितली जात आहे. आजही राजकोटमधील छोटीला या गावी कथा सांगण्यात आली. यावेळेस भाविकांनी देखील कथा ऐकण्यास मोठा सहभाग नोंदवला होता. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारीला मोठ्या उत्साहात साजरी होते. जयंती अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपल्याने बाजारपेठा फुलून उठल्या आहेत. शिवजयंतीनिमित्त लागणाऱ्या वस्तू खरेदीसाठी शिवप्रेमी आतापासूनच वस्तू खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी करताना दिसून येत आहे. सर्वच जण आतुरतेने वाट बघत असलेला शिवजन्मोत्सव अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपलाय. त्या पार्श्वभूमीवर शिवजयंती साजरी करण्यासाठी शिवप्रेमींची जय्यत तयारीची लगबग सुरू झाली आहे. तर दुसरीकडे शिवजयंतीनिमित्त लागणाऱ्या वस्तूंची दुकाने बाजारपेठेमध्ये फुलून उठली आहेत. त्यामुळे वस्तू खरेदी करण्यासाठी शिवप्रेमीही बाजारपेठ व दुकानांवर गर्दी करतायत.
Dhule शहरातील गल्ली नंबर 4 बांबू गल्ली येथील श्री राजू भावसार फेटेवाले यांच्या तळघरातील दुकानातही शिवजयंतीनिमित्त लागणाऱ्या आकर्षक वस्तू विक्रीस व भाडेतत्वावर दाखल झाल्या आहेत. आकर्षक भगवे झेंडे, शिवाजी महाराजांचे चित्र रेखाटलेले आकर्षक टी शर्ट, आकर्षक मूर्त्या, आकर्षक मोत्यांचे हार, ड्रेस आदी विविध वस्तू विक्रीस दाखल झाले आहेत. त्यामुळे शहरासह परिसरातील शिवप्रेमी राजू भावसार यांच्या दुकानात या वस्तू खरेदीसाठी आतापासूनच गर्दी करतायत. Dhule शहरातील प्रमोदनगर सेक्टर नंबर 3 येथील ज्ञानेश्वरी कोलते यांच्याकडे हळदी कुंकू कार्यक्रम. Dhule शहरातील प्रमोदनगर सेक्टर नंबर 3 मधील ज्ञानेश्वरी कोलते यांच्याकडे हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सामाजिक कार्यकर्त्या ज्ञानेश्वरी कोलते यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात उखाणे, फन व्हिडिओ गेम्स आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमचे नॉर्थ महाराष्ट्र डिव्हिजन डायरेक्टर वुमनच्या प्रिया पाटील, प्रमोदनगरच्या नगरसेविका आरती पवार, ज्ञानेश्वरी कोलते, आरती पवार, नूतन सिसोदे, पल्लवी शिंपी, गायत्री चौधरी, सीमा सोनवणे, जयश्री सोनवणे, सरिता शिंदे, किरण येवले आदी महिला उपस्थित होत्या. धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबर समाजात धार्मिकतेची पुरवणी निर्माण केली तर ते सार्थक ठरतं. त्या जीवनात मोक्ष प्राप्त करावायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि भगवान द्वारकाधीशाचं दर्शन करणं हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री खगेंद्र महाराज यांनी शहादा ते द्वारका पायी दिंडी प्रसंगी केलं. काल राजकोट येथील छोटीला या गावी हरिभक्तपरायण खगेंद्रजी महाराज यांनी कथा सांगितली. शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्तपरायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. पायदिंडी मार्गस्थ व्हायला 12-13 दिवस झाले असले तरी दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहावयास मिळतं. हे केवळ भगवान द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे दिली जात आहे. रस्त्यावरून म्हणजे कडाक्याच्या थंडीतही भाविक उत्साहात पायी चालताना दिसत आहेत. त्यात भगवंतांचं गुणगान नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित करताना ते दिसत आहे. त्यात पायी दिंडी ज्या गावी पोहोचत आहे तेथे हरिभक्तपरायण भागवताचार्य खगेंद्रजी महाराज हे आपल्या सुमधुर वाणीतून कथेचं निरूपण करताय. काल राजकोट येथील छोटीला या गावी दिंडी पोचल्याने येथे श्री खगेंद्रजी महाराज यांनी कथा प्रकट केली.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. आदिनारायण विधित्रिनाथ दत्त जनार्दन श्री एकनाथ मुकुंद मदन रामचंद्र शुकदेव स्वामी महाराज, देवराय महाराज, हरिराम महाराज, श्री नित्यानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरुनाथ राजराजेश्वर महाराज की जय. भागवत नारायण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमः पार्वती पतये हर हर.
Dhule एज्युकेशन सोसायटीचे रामचंद्र केशव चितळे माध्यमिक विद्यालय देवपूर येथे वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. Dhule शहरातील रामचंद्र केशव चितळे माध्यमिक विद्यालय देवपूर धुळेचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात पार पडला. या पारितोषिक वितरण सोहळा कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून आमोद जोग, संतोष कुमार अग्रवाल, मुख्याध्यापक VN Halkate, पर्यवेक्षक KP Mande आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन HD Chavan यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन PH Patil यांनी केले.
केशव चितळे माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी आज संपन्न झाला. या समारंभात प्रमुख अतिथी म्हणून आमोद गंगाधर जोग हे उपस्थित होते. संस्थेचे मानद सचिव श्री संतोष शेटजी अग्रवाल साहेब यांचे सुद्धा मार्गदर्शन व उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी अनेक निमंत्रित आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मिळवलेले घवघवीत यश पाहून पालकांना व शिक्षकांना खूप आनंद झाला. धन्यवाद. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी शाळेमध्ये 50 विभाग कार्यरत आहेत. त्या विभागामार्फत ऑलराऊंड डेव्हलपमेंट, सर्व प्रकारचं सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातात. विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात बक्षिसं मिळवली. त्यात NCC, स्काउटचे 13 विद्यार्थी राज्यस्तरावर राज्य चाचणीमध्ये उत्तीर्ण झाले आणि 10 गाईडच्या विद्यार्थिनीसुद्धा या स्काउट गाईड चाचणीमध्ये राज्य पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे. अशा अनेक स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश या विद्यार्थ्यांनी संपादन केलं आहे. ऋषीपंचमी वक्तृत्व स्पर्धेमध्ये तीनही बक्षीस, पहिलं, प्रथम, द्वितीय आणि तृतीय या शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलं. त्याचप्रमाणे ओघ बापट स्पर्धेमध्ये संस्था स्तरावरील इंग्रजी, मराठी, संस्कृत हे तीनही प्रथम क्रमांकाचं बक्षीस या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मिळवलं. या शाळेतले शिक्षकांनी सुद्धा महाराष्ट्रातील 11 शिक्षकांना मिळणारा आयरिस पुरस्कार आमच्या शाळेतील PhD धारक डॉक्टर नंदकिशोर उद्धवराव बागुल यांनी प्राप्त केलेला आहे. असे अनेक गुणवंत ज्ञानसंपन्न असे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात. त्यामुळे अनेक प्रकारचे बक्षिसं विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले आहे आणि मान्यवरांनी त्यांच्या प्रेरणेने, प्रोत्साहनाने त्यांना पारितोषिक देऊन गौरवलेले आहे. धन्यवाद.
Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज समितीच्या पदाधिकारी सदस्यांसह पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, प्रवीण पाटील यांच्यासह आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी सभापती बाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांचे आप्तेष्ट, मित्रपरिवार व बाजार समितीतील पदाधिकारी, सदस्य व कर्मचाऱ्यांनीही त्यांचा सत्कार केला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. हक्काचा मोबदला मिळावा यासाठी 158 कुटुंब घेणार जलसमाधी. पत्रकार परिषदेत सरपंच सुवर्णसिंग गिरासे यांची माहिती. केंद्र व राज्य सरकारच्या विध्वंसक धोरणाविरोधात धुळ्यात कामगार कर्मचाऱ्यांचा देशव्यापी संप. Dhule वन भवन इमारतीचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते लोकार्पण. धुळ्यात सरकारी कर्मचाऱ्यांनी केले तीव्र निदर्शने. शहादा ते द्वारका पायदिंडी राजकोटमधील छोटीला गावापासून पुढे मार्गस्थ. शिवजयंतीनिमित्त शिवप्रेमींची वस्तू खरेदीसाठी धुळ्यातील राजू भावसार फेटेवाले यांच्या दुकानाकडे धाव. हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त धुळ्यातील प्रमोद नगरात विविध सामाजिक उपक्रम साजरे. प्रख्यात भागवताचार्य श्री खगेंद्रजी महाराज यांची छोटीला गावी कथा संपन्न. रामचंद्र केशव चितळे माध्यमिक विद्यालय देवपूर Dhule ते वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.